महाविकास आघाडीत सर्वाधिक फायदा कुणाला झाला हे लोकसभेत दिसून आलं आणि तोच कल साम आणि सकाळच्या सर्वेतून समोर येतोय. महाविकास आघाडीत सर्वाधिक फायदा हा विधानसभेतही काँग्रेसला होऊ शकतो असा कल साम आणि सकाळच्या सर्वेतून समोर आलाय. तर ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जाऊन नुकसान केलंय असाही कल महाराष्ट्रातून साम आणि सकाळच्या सर्वेतून समोर आलाय. पाहूयात महाविकास आघाडीत सर्वाधिक लाभ कुणाला होऊ शकतो. बघा, सदतीस पूर्णांक एक टक्के लोकांनी म्हटलंय काँग्रेसला, अठरा पूर्णांक पाच टक्के लोकांनी म्हटलंय शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, तेरा पूर्णांक सहा टक्के लोकांनी म्हटलंय शिवसेनेच्या ठाकरे गटाला आणि तीस पूर्णांक आठ टक्के लोकांचं म्हणणं आहे की सर्व घटक पक्षांना समान फायदा होऊ शकतो. उद्धव ठाकरेंना नुकसान होऊ शकतं म्हणणारे किती आहेत पाहूयात. हो, एकतीस पूर्णांक तीन टक्के लोकांनी म्हणणे उद्धव ठाकरेंना नुकसान झालंय, तर त्रेचाळीस पूर्णांक तीन टक्के लोक म्हणतात नाही, तर पंचवीस पूर्णांक चार टक्के लोकांचं म्हणणं आहे की याबाबत सांगता येत नाही. भाजपमध्ये मुख्यमंत्रीपदासाठी सर्वाधिक पसंती ही नितीन गडकरींना असल्याचं साम आणि सकाळच्या सर्वेतून समोर आलंय. तर देवेंद्र फडणवीसांना दुसऱ्या क्रमांकाची टक्केवारी मिळाली आहे. बघा, सर्वाधिक पसंती ही गडकरींना आहे, सत्तेचाळीस पूर्णांक एक टक्के लोकांनी दिलेली आहे. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांना अठरा पूर्णांक आठ टक्के लोकांनी पसंती दिली आहे. तर सुधीर मुनगंटीवार जे भाजपचे मंत्री आहेत त्यांना दोन पूर्णांक आठ टक्के, तर विनोद तावडे जे भाजपचे महासचिव आहेत त्यांना सहा पूर्णांक तीन टक्के लोकांनी पसंती दिली, तर पंकजा मुंडेंना शून्य पाच टक्के लोकांनी पसंती दिली.